नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. विधान परिषदेचे सभापती शिवाजीराव देशमुख यांच्या विरोधातला अविश्वास प्रस्ताव काल विधान परिषदेत मंजूर. मुंबई मेट्रो तीन प्रकल्पातील बाधित इमारतींचा पुनर्विकास करताना ऐंशी टक्के लोकांना दुप्पट बांधीव क्षेत्र देणार मुख्यमंत्री. भूमी अधिग्रहण विधेयकासंदर्भात लोकसभेची अतिरिक्त बैठक बोलावली जाण्याची शक्यता. देशभरातल्या स्वाईन फ्लूच्या बळींची संख्या सतराशेवर तर महाराष्ट्रात दोनशे नव्वद पेक्षा अधिक जण मृत्युमुखी. आणि महाराष्ट्रासह देशातल्या काही राज्यांमध्ये अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे मोठं नुकसान. आणि आता सविस्तर वृत्त. विधान परिषदेचे सभापती शिवाजीराव देशमुख यांच्या विरोधातला अविश्वास प्रस्ताव काल विधान परिषदेत मंजूर झाला. मतदानाच्या वेळी शिवसेनेनं तटस्थ राहणं पसंत केलं. प्रस्तावाच्या बाजूनं पंचेचाळीस मतं तर विरोधात बावीस मतं पडले. राष्ट्रवादी काँग्रेस, भाजपा आणि शेकापनं प्रस्तावाच्या बाजूनं मतदान केलं. हा प्रस्ताव मंजूर झाल्यामुळे देशमुख यांना आता पदावरून दूर व्हावं लागणार असून विधिमंडळाच्या इतिहासातली ही पहिलीच घटना आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत करण्यासंदर्भात सकारात्मक निर्णय लवकरच घेणार असल्याची ग्वाही राज्याचे महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी काल विधानसभेत दिली. धान्य वितरणाच्या तक्रारी रोखण्यासाठी स्वस्त धान्य दुकानांना बायोमेट्रिक पद्धतीनं धान्य वितरित करण्यात येईल, तसंच त्याला आधार कार्ड संलग्न करण्यात येईल, अशी घोषणाही खडसे यांनी सदनात केली. मुंबई मेट्रो तीन प्रकल्पामुळे बाधित होणाऱ्या अठ्ठावीस इमारतींमधल्या तीनशे फुटांपेक्षा कमी क्षेत्रफळ असणाऱ्या प्रकल्पग्रस्तांना दुप्पट क्षेत्राचं घर उपलब्ध करून दिलं जाईल, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत केली. प्रकल्प बाधितांपैकी ऐंशी टक्के लोकांना याचा फायदा अपेक्षित असल्याचं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. आवश्यकता भासल्यास भूमी अधिग्रहण आणि कोळसा विधेयकासाठी लोकसभेची अतिरिक्त बैठक घेतली जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. केंद्र सरकारनं सादर केलेलं सुधारित भूमी अधिग्रहण विधेयक शेतकऱ्यांच्या हिताच्या विरोधात असल्याची टीका करत काँग्रेससह बहुतांश विरोधी पक्षांनी या विधेयकाला विरोध केला आहे. या विधेयकाच्या विरोधात काँग्रेस रस्त्यावर उतरली असून काल पक्षातर्फे नवी दिल्लीत जोरदार निदर्शनं करण्यात आली. यावेळी निदर्शकांना पांगवण्यासाठी पोलिसांना पाण्याचे फवारे तसंच सौम्य लाठीमारही करावा लागला.
सरकारनं हे विधेयक मागे घ्यावं, त्यात शेतकऱ्यांच्या हितानुसार बदल करावा अशी मागणी काँग्रेसनं लावून धरली आहे. मात्र हे विधेयक शेतकऱ्यांच्या हिताचं रक्षण करणारं असून विरोधी पक्षांची टीका अनाठायी असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संसदेत स्पष्ट केलं आहे. या विधेयकासंदर्भात योग्य सूचनांचा स्वीकार करून विधेयकात बदल करण्याची तयारीही सरकारनं दाखवली आहे.
इस प्रावधान में किसानों के खिलाफ कोई भी बात हो, मैंने डे वन से कहा है, हम करेक्ट करने के लिए तैयार हैं। मेहरबानी करके एक एक अपप्रचार आप न फैलाएं कि कॉम्पनसेशन कम होने वाला है।
दरम्यान या विधेयकाच्या विरोधात आज संसदेतल्या
कॉम्पनसेशन के विषय को तस्सू भर भी हाथ किसी ने नहीं लगाया और नहीं लगने वाला है। जितना कॉम्पनसेशन तय हुआ है वही होगा।
दरम्यान या विधेयकाच्या विरोधात आज संसदेतल्या दहा विरोधी पक्षांतर्फे राष्ट्रपतींची भेट घेऊन त्यांना निवेदन देण्यात येणार आहे. यात काँग्रेससह संयुक्त जनता दल, समाजवादी पार्टी, राष्ट्रीय जनता दल, तृणमूल काँग्रेस आदी पक्षांचा समावेश असेल. केंद्रीय माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री राज्यवर्धन सिंग राठोड यांनी काल मुंबईत हिंदी चित्रपटसृष्टीतील दिग्दर्शक आणि कलावंतांशी विविध मुद्द्यांबाबत चर्चा केली. आगामी काळात चित्रपटसृष्टीत अधिक सुधारणा घडून येतील असा विश्वास राठोड यांनी यावेळी व्यक्त केला. चित्रपट प्रमाणपत्रांबाबत या बैठकीत अनेक सूचना समोर आल्या असं सांगत सरकारला परस्परांमधील विश्वास हवा आहे असं राठोड म्हणाले. चित्रपट उद्योग हा भारतातील एक महत्त्वपूर्ण उद्योग असल्याचंही राठोड यांनी सांगितलं. या बैठकीला विख्यात दिग्दर्शक गुलजार, अनुराग कश्यप, करण जोहर तसंच अभिनेत्री शबाना आझमी, विद्या बालन, दीपिका पदुकोण, अनुष्का शर्मा आणि आमिर खान उपस्थित होते. या बैठकीत चित्रपट उद्योगानं आपल्या अनेक समस्या राठोड यांच्यासमोर मांडल्याचं आमिर खान यांनी सांगितलं. रेडिओचं आणि आपलं नातं अगदी जीवाभावाचं. मनोरंजनाची इतर साधनं जेव्हा उपलब्ध नव्हती तेव्हा मनोरंजनाबरोबरच आपली प्रबोधनाची गरजही रेडिओनंच भागवली. संगीत सरिता, बिनाका गीतमाला, भुले बिसरे गीत, बेला के फूल यांसारख्या विविध कार्यक्रमांनी आपल्या मनात कायमचं घर केलं आहे. आता हेच कार्यक्रम आकाशवाणीच्या एफ एम एकशे दोन अंश आठ मेगाहर्ट्झवर श्रोत्यांना ऐकता येणार आहेत. या सेवेचं विधिवत उद्घाटन माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री राज्यवर्धन सिंग राठोड यांच्या हस्ते आज सकाळी दहा वाजता मुंबई दूरदर्शन केंद्राच्या प्रांगणात होणार आहे. जागतिक अर्थव्यवस्था मंदीच्या फेऱ्यातून जात असताना भारताची कामगिरी मात्र चमकदार असल्याचा अभिप्राय आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या व्यवस्थापकीय संचालक ख्रिस्तीन लेगार्ड यांनी दिला आहे. चालू आर्थिक वर्षात भारताचा वृद्धिदर सात पूर्णांक दोन दशांश टक्क्यांवर जाईल आणि तो जपान आणि जर्मनीच्या राष्ट्रीय उत्पन्नापेक्षा जास्त असेल असं त्यांनी काल नवी दिल्लीत सांगितलं. भारताचा आगामी आर्थिक वर्षाचा अर्थसंकल्प म्हणजे विकासाच्या दिशेनं टाकलेलं योग्य पाऊल असल्याचंही त्यांनी म्हटलं आहे.
दोन हजार नऊच्या तुलनेत दोन हजार एकोणीसमध्ये भारताचा वृद्धिदर दुप्पट असेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला आहे. केंद्र सरकारच्या मेक इन इंडिया कार्यक्रमाअंतर्गत सोनं आणि दागिन्याच्या उद्योगाला आणलं आहे हे स्वागतार्ह असून एक लाख रुपयांवरील खरेदी व्यवहारासाठी पॅन कार्डची सक्ती मात्र त्वरित उठवावी अशी मागणी अखिल भारतीय रत्न आणि आभूषण व्यापार महासंघानं काल मुंबईत पत्रकार परिषदेत केली. ग्रामीण भागात सत्तर टक्के लोक शेती व्यवसायात आहेत. त्यातील बऱ्याच जणांकडे पॅन कार्ड नसल्यामुळे खरेदी कशी करायची हा महत्त्वाचा प्रश्न असल्याचं महासंघाचे संचालक अशोक मिनावाला यांनी यावेळी सांगितलं. काटकसर करून पैसे वाचवून सणाला सोनं घेणाऱ्या गरीब महिलेकडे पॅन कार्ड नाही म्हणून तिला सोनं खरेदी करता न येणं हे कितपत योग्य आहे याचा केंद्रीय अर्थमंत्र्यांनी विचार करावा असं मतही मिनावाला यांनी यावेळी व्यक्त केलं. अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे राज्यात द्राक्ष बागा उद्ध्वस्त होऊन कोट्यवधींचं नुकसान झालंय. मात्र नाशिक जिल्ह्यात पिंपळगाव बसवंत इथल्या एका युवा द्राक्ष उत्पादकानं गारपीट, पाऊस, पाखरांचं आक्रमण परतवून लावत द्राक्ष बागा वाचवण्याचा प्रेरणादायी प्रयोग यशस्वीरित्या राबवलाय.
देशाला हजारो कोटी रुपयांचं परकीय चलन मिळवून देणाऱ्या निर्यातक्षम द्राक्षबागांमध्ये हंगाम बहराला येतो तेव्हा त्या द्राक्षघडांचं रक्षण डोळ्यात तेल घालून करावं लागतं. त्यात गारपीट, अवकाळी पाऊस अशा संकटांमुळे जपून वाढवलेल्या द्राक्षबागा उद्ध्वस्त होतात. याच संकटांचा आणि प्रचंड आर्थिक नुकसानीचा सामना करण्यासाठी द्राक्ष उत्पादक सुनील घुमरे यांनी आपल्या द्राक्षबागेत अभिनव प्रयोग केला आणि सोप्या पद्धतीनं लाखोंचं नुकसान टाळता येतं हे सिद्ध केलंय.
डायरेक्टली पावसाचे थेंबांपासून जर घड वाचवायचे असतील किंवा गारांपासून जर त्याचा बचाव करायचा असेल तर ॲल्युमिनियम फॉईल किंवा तो पत्रवाळीचा जो कागद आहे तो जर लावला तर त्याचा फायदा होतो. म्हणून मी बागेला ती गोष्ट करण्याचा विचार केला. दोन तीन झाडावर त्याची ट्रायल घेतली, आम्हाला ते व्यवस्थित वाटलं. त्याने आम्ही त्याच्यावर थोडा दगडांचा मारा करून बघितला, थोडं पाणी ओतून बघितलं, आम्हाला वाटलं की ह्या कागदामध्ये तेवढा प्रकारे दम आहे. मग आम्ही ती प्रोसेस पूर्ण बागेला कंटिन्यू केली.
प्रत्येक द्राक्षघडावर चंदेरी कागदाच्या टोपीच्या आकाराच्या द्रोणांचं आच्छादन केल्यानंतर द्राक्षांचं धुकं, गारपीट, पाऊस यापासून पूर्णपणे रक्षण झालं. एवढंच नाही तर या साध्या सोप्या प्रयोगामुळे महागड्या डोम उभारणीचा खर्चही वाचला. अवकाळी आणि गारपिटीनं हवालदिल झालेल्या द्राक्ष तसंच फळ उत्पादकांसाठी हा निश्चितच आशादायी आणि प्रेरणादायी प्रयोग आहे.
पुणे जिल्ह्यातल्या लोणावळा इथल्या कार्ला येथील एकविरा देवीच्या यात्रेला पंचवीस मार्चपासून सुरुवात होत आहे. मंदिर प्रशासनानं यात्रेच्या तयारीला सुरुवात केली असून यावर्षी दर्शन रांगेचं नूतनीकरण करण्यात आलं आहे. या दर्शन रांगेत भाविकांना बसण्यासाठी तसंच पिण्यासाठी पाण्याची सोय करण्यात आली आहे. मंदिराच्या परिसरात असलेल्या वाहनतळाचंही नामकरण करण्यात आलं आहे. पंचवीस ते सत्तावीस मार्चपर्यंत एकविरा यात्रा सुरू राहणार असून मंदिर प्रशासन आणि विश्वस्तांनी यात्रेची तयारी पूर्ण केली आहे असं अध्यक्ष अनंत तरे यांनी सांगितलं आहे.
National Association for the Blind या अंधांसाठी काम करणाऱ्या संस्थेतर्फे काल मुंबईत वरळी सीफेस इथं पिल्लो डोराब खंबाटा मेमोरियल अवॉर्ड प्रदान करण्यात आला. उत्कृष्ट स्वयंरोजगार करणाऱ्या शेख सय्यद नहनू यांना आणि सनराईज कॅन्डल या औद्योगिक कंपनीला या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. पाणी म्हणजे जीवन, पण पाण्यासाठी सर्वसामान्यांना काही वेळा अग्निदिव्यातून जावं लागतं. याचं उदाहरण म्हणजे वाशिम जिल्ह्यातलं नागरतास हे गाव. पिण्याच्या पाण्यासाठी इथल्या महिलांना महामार्ग ओलांडून पाणी आणावं लागतं.
औरंगाबाद नागपूर हा प्रवास कमी वेळेत व्हावा म्हणून वेगळ्या द्रुतगती महामार्गाची निर्मिती करण्यात आली. वाशिम जिल्ह्यातल्या नागरतास या चार हजार लोकसंख्या असलेल्या गावाला लागूनच हा रस्ता जातो. रस्त्याच्या निर्मितीमुळे परिसराचा खरा विकास होतो हे जरी खरं असलं तरी नागरतास या गावाला लागून गेलेल्या महामार्गाने मात्र गावकऱ्यांसमोर अनेक अडचणी निर्माण केल्या आहेत. गावातल्या पिण्याच्या पाण्याची एकमेव विहीर या रस्त्याच्या पलीकडच्या बाजूला असल्यामुळे विहिरीवर पाणी भरायला जाणाऱ्या महिलांना जीव मुठीत धरून जावं लागतं. हजारो वाहनांची वर्दळ असलेला हा रस्ता पार करून जाताना कुठल्याही क्षणी अपघाताला सामोरं जावं लागतं अशी परिस्थिती आहे.
पिण्याच्या पाण्याची सुविधा गावात पाहिजे, असे रोड क्रॉस करून जायची आम्हाला भीती वाटते.
त्या नदीचं आणि धरणाचं पाणी खराब असल्यामुळे ते पाणी अशुद्ध आहे. त्याकरिता आम्ही रोडच्या पलीकडे एक विहीर आहे, त्या विहिरीवर पाणी पिण्यासाठी आमचे लेकरं बाळं आणि मुली जातात. तरी अपघात असल्याची भीती असल्यामुळे टँकरनं पाणी टाकावे ही सरकारची मान्यता असावी.
याआधी अनेक वेळा या ठिकाणी गंभीर स्वरूपाचे अपघात झाले असून हा जीवघेणा प्रकार थांबवण्याकरता शासनाने गावातच पिण्याच्या पाण्याची पर्यायी व्यवस्था करून द्यावी अशी मागणी इथले गावकरी करतायत.
उस्मानाबाद जिल्ह्यात गेल्या तीन वर्षांपासून कधी अल्प पाऊस, कधी अल्पवृष्टी तर कधी गारपीट अशा निसर्गाच्या लहरीपणामुळे शेतकरी अडचणीत सापडला आहे. त्यातच भूगर्भातील पाण्याची पातळी घटत आहे. अशा परिस्थितीत कमी पाण्यात आणि कमी व्यवस्थापन खर्चात जास्त उत्पन्न मिळवून देणाऱ्या पॉलीहाऊस शेतीचं तंत्रज्ञान शेतकऱ्यांना कळावं म्हणून उस्मानाबाद इथं काल एका कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्हा कृषी विभागाच्या वतीनं घेण्यात आलेल्या या कार्यशाळेत शेतकऱ्यांना पॉलीहाऊस आणि शेडनेटमध्ये कोणतं पीक घ्यावं, त्याचं व्यवस्थापन कसं करावं, तसंच प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करण्यापर्यंतची सर्व माहिती देण्यात आली. सध्या जिल्ह्यात एकशे वीस पॉलीहाऊस असून त्यात प्रामुख्यानं जरबेरा हे पीक घेतलं जात आहे. मात्र सर्वांनी एकच पीक घेतल्यामुळे बाजारभावाची अडचण निर्माण होऊ शकते. त्यामुळे इतर पिकं, फळं, भाज्या घेणं आवश्यक असल्याचं जिल्हा कृषी अधीक्षक तोटावार यांनी सांगितलं.
देशाच्या अनेक भागात पसरलेली स्वाईन फ्लूची साथ अद्यापही आटोक्यात आलेली नाही. या आजारानं बळी गेलेल्या रुग्णांची संख्या आता सतराशेवर पोहोचली असून सुमारे तीस हजार लोकांना स्वाईन फ्लूची लागण झाली आहे. या आजारानं गुजरातमध्ये सर्वाधिक तीनशे सत्त्याऐंशी बळी घेतले असून त्या खालोखाल महाराष्ट्र आणि राजस्थानमध्ये याचा प्रभाव आहे. महाराष्ट्रात स्वाईन फ्लूनं बळी पडलेल्यांची संख्या दोनशे नव्वदवर गेली असून लागण झालेल्यांची संख्या सुमारे साडेतीन हजारांवर पोहोचली आहे. ही साथ आटोक्यात आणण्यासाठी सरकारतर्फे युद्धपातळीवर प्रयत्न होत असले तरी वातावरणातल्या अनपेक्षित बदलांमुळे या प्रयत्नांना अपेक्षित यश मिळताना दिसत नाही. अवकाळी पाऊस, गारपीट, बर्फवृष्टी अशा निसर्गाच्या लहरीपणाचा फटका महाराष्ट्रासह अनेक राज्यांना बसला असून त्यात पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश, राजस्थान आणि महाराष्ट्रात झालेल्या पावसामुळे शेतीचं मोठं नुकसान झालं असून बळीराजा संकटात सापडला आहे. जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडमध्ये अवकाळी पाऊस आणि बर्फवृष्टीमुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. जम्मू श्रीनगर राजमार्ग पावसामुळे बंद करण्यात आला आहे. अवकाळी पावसामुळे निर्माण झालेल्या संकटावर मात करण्यासाठी उत्तर प्रदेश सरकारनं दोनशे कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला आहे. आणि आता हवामान वृत्त. येत्या चोवीस तासात राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. विधान परिषदेचे सभापती शिवाजीराव देशमुख यांच्या विरोधातला अविश्वास प्रस्ताव काल विधान परिषदेत मंजूर. मुंबई मेट्रो तीन प्रकल्पातील बाधित इमारतींचा पुनर्विकास करताना ऐंशी टक्के लोकांना दुप्पट बांधीव क्षेत्र देणार मुख्यमंत्री. भूमी अधिग्रहण विधेयकासंदर्भात लोकसभेची अतिरिक्त बैठक बोलावली जाण्याची शक्यता. देशभरातल्या स्वाईन फ्लूच्या बळींची संख्या सतराशेवर तर महाराष्ट्रात दोनशे नव्वद पेक्षा अधिक जण मृत्युमुखी. आणि महाराष्ट्रासह देशातल्या काही राज्यांमध्ये अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे मोठं नुकसान. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.